नाशिक जिल्ह्यातील वीर महाराज परंपरा वर्षानुवर्षापासून, हजारो वर्षापासून चालू आहे. तरी ह्या कार्यक्रमात लहान मोठे सर्व वीर म्हणून नाचताना दिसत आहेत. रामघाटावर ही अलोट अशी गर्दी आपल्याला दिसते. तुम्ही बघू शकता, लहान थोर मोठे या वीर म्हणून नाचतायत. ढोल, ताशा, संबळ, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य या ठिकाणी वाजून नाचताना दिसत आहे.